एकाच गोत्रामध्ये लग्न का करत नाहीत, यामागे शास्त्रीय कारण काय? तर हिंदू धर्मात अनेक रूढी परंपरा असतात ज्याचे पालन करणे अत्यंत आवश्यक असते आणि तुमच्या आयुष्यातील दुसरे सर्वात महत्त्वाचे कार्य मानले जाते. परंतु हिंदू धर्मामध्ये लग्नाबद्दल अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. तर हिंदू धर्मात विवाह कार्यात अनेक पद्धती आणि रीती असतात. त्यामधील एक म्हणजे सारख्या गोत्राच्या स्त्री पुरुषांमध्ये विवाह टाळणे. आणि यामागे शास्त्रीय कारण काय तर जाणून घेऊयात. तर हिंदू शास्त्रानुसार गोत्र म्हणजे सप्तऋषीचे वंशज असतात अशी मान्यता आहे. आणि हिंदू धर्मात अंगिरस, अत्री, गौतम, कश्यप, भृगु, वशिष्ठ आणि भारद्वाज असे सात गोत्र असतात. तर सारखा गोत्र असलेले मुलगा मुलगा आणि मुलगी नात्याने एकमेकांचे भाऊ बहीण असतात. त्यामुळे एकाच गोत्रामध्ये लग्न करू नका असं सांगितलं जातं. तसेच वैज्ञानानुसार एकाच गोत्रात लग्न केल्यामुळे डी एन एमधील संबंधामुळे पुढे संतान प्राप्तीत बाधा येऊ शकते. त्यामुळे लग्न करण्यापूर्वी तुमची पत्रिका, गोत्र तपासून पुढील गोष्टी केल्या पाहिजेत. त्यामुळे तुमचे वैवाहिक आयुष्य सुखकर होते. तर मैत्रीण, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि तुमचे काही प्रश्न असतील ते पण कळवा. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.